अशाच प्रकारच्या दर्जेदार व्हिडिओसाठी आत्ताच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा.
किती जण आहेत दिसतोय ना? Okay, hello Shivani, good evening सगळ्यांना. द इन्फिनिटीच्या युट्यूब चॅनलवर मी सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे नुकतीच आता टेटची जी जाहिरात आहे दोन हजार बावीस तेवीसचं, याचं एक नोटिफिकेशन आले. टेट जाहिरातचं जे काय आलंय दोन हजार बावीस तेवीसचं काय आलंय नोटिफिकेशन आलेलं आहे. तर हे नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला या परीक्षेचा दिनांक असेल, याची निवड प्रक्रिया कशी असेल किंवा याच्या संबंधी असणारा अभ्यासक्रम सिलेबस कसा असणार आहे, परीक्षेचं केंद्र कसं आहे, याची पात्रता काय असणार आहे आणि मग परीक्षा केंद्राबद्दल जी काय तुम्हाला माहिती आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे बहुचर्चित अशी ही जाहिरात होती, खूप दिवस झालं या जाहिरातीची चर्चा चालू होती आणि आज अचानक याचं काय आलेलं आहे, हे नोटिफिकेशन याचं आलेलं आहे, लक्षात घ्या. चला ठीक आहे, माझा आवाज येतोय? Good evening. एक दोन मिनिटं काही आपले मित्र लाईव्ह येत आहेत, त्यानंतर मग आपण थोडंसं सविस्तर पाहूयात. आणि जर तुमच्या काही शंका असतील तर त्या मला कमेंटमध्ये टाका. आपण पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर तुमच्या ज्या काही शंका आहेत त्या घेऊयात आपण. तुम्ही कमेंट करत राहा. तुम्हाला माहित आहे हे येणारं वर्ष आहे, या येणाऱ्या येणाऱ्या वर्षामध्ये शासनाने जवळजवळ पंच्याहत्तर हजार जागांची ऍड काढण्या काढायचं सांगितलं होतं. त्यासाठी पोलीस भरतीच्या जवळजवळ अठरा हजार जागा आल्या. त्यामुळे लक्षात घ्या, ही जी काय आहे टेटची जाहिरात ही खूप साऱ्या चांगल्या पदांची जाहिरात असणार आहे. ठीक आहे, आपण चालू करूयात, एक एक मुद्दा बघूयात. परीक्षेचा दिनांक काय असणार आहे, निवड प्रक्रिया कशी असणार आहे, याच्यासाठी याच्यासाठी असणारा सिलेबस, किती मार्काला ही परीक्षा घेतली जाते, त्यानंतर परीक्षेचं केंद्र आणि कोण पात्र होऊ शकतं याबद्दलची जी काय माहिती आहे ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक एक गोष्टी आपण एक्सप्लेन करूयात. लक्षात घ्या, ही जी परीक्षा जी घेणार आहे ते पवित्र पवित्र इथं बघा लक्षात घ्या, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस या नावाने ही एक्झाम असणार आहे. लक्षात घ्या, टेट असं याला म्हटलं जातं. तर ही पवित्र पोर्टल पोर्टलद्वारे ही एक्झाम घेतली जाणार आहे. या एक्झामच्या बाबत जर आत्ताचं जे नोटिफिकेशन आलं, या नोटिफिकेशन मध्ये बघा ऑनलाईन अर्ज सादर करण्याची तुम्हाला एक लिंक दिलेली, ही लिंक तुम्हाला इथे दिसत असेल. लक्षात घ्या, I B P S online I B P S dot in लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला इथे एक क्लिअर गोष्ट झालेली आहे, ही जी एक्झाम घेणार आहे ती कोण घेणार आहे रे, आयबीपीएस एक्झाम घेणार आहे. आपण बघितलं की ज्या एक्झाम घेतात ते एक तर टीसीएस घेणार आहे किंवा आयबीपीएस घेणार आहे. पण मग आता इथं क्लिअर क्लिअर झालंय की ही जी एक्झाम कोण घेणार आहे रे, तर आयबीपीएस ही एक्झाम घेणार आहे. आणि त्याची जी लिंक दिलेली आहे बघा इथं I B P S online dot I B P S dot in याच्यावर तुम्ही जाऊन तुमचा जो ऑनलाईन अर्ज आहे तो तुम्ही सादर करू शकता. पण लक्षात घ्या, मी आत्ताच सांगतोय, नुकतीच काय झालेले आहे, नुकतं त्याचं नोटिफिकेशन आलेलं आहे, तर तुम्ही थोडंसं घाई करू नका. आज लगेच, आज किंवा उद्या लगेच घाई करू नका. आपण यातले जे काही त्रुटी आहेत, काय कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, काय आहे, याचा एक आपण सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहोत. फक्त मी तुम्हाला एक लिंक तुम्हाला याच्यामध्ये शेअर केलेला आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस म्हणजे उद्यापासूनच हा कालावधी चालू होतोय ते आठ फेब्रुवारी दोन हजार तेवीस. पण लक्षात घ्या, आठ फेब्रुवारी पर्यंत वाट बघायची नाही, पाच फेब्रुवारी पर्यंतच तुम्ही तुमचा अर्ज काय करायचा आहे, सबमिट करायचा आहे. उद्यापासून अर्ज चालू होत आहे, उद्याचा एक दिवस घ्या, परवापासून तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करा. पुढे तुम्हाला सात दिवस काय रे यासाठी मिळणार आहेत. आणि हे अंतिम तारीख काय आहे, आठ तारीख. पण बऱ्याच वेळा सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे आठ तारखेपर्यंत तुम्ही वाट बघू नका. आठ तारखेच्या आतच तुम्ही हा जो काय आहे हा फॉर्म तुम्ही आठ तारखेच्या आत भरून घ्या, लक्षात घ्या. आणि मग आठ तारखेला बारा बारा एकोणसाठ वाजेपर्यंत याची काय आहे लिंक आहे ती काय रे, तुम्ही याचं जे शुल्क आहे ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्यासाठी अंतिम दिनांक. बऱ्याच वेळा काय होतं लक्षात घ्या, फॉर्म भरण्याची एक वेळ असते आणि जे पेमेंट आहे त्याला दोन दिवस वाढवून दिले जातात. पण इथं लक्षात घ्या, त्यांनी काय केलंय, ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याकरता जो अंतिम दिनांक आहे, परीक्षा शुल्क म्हणलंय, कळालं, म्हणजे पेमेंट करायचंय तुम्हाला. ते पेमेंट कधी करायचंय, आठ फेब्रुवारी दोन हजार तेवीस, लक्षात घ्या. आणि रात्री किती वाजेपर्यंत, हे बारा वाजेपर्यंत. पण एवढा वेळ आपल्याला वाट बघायची नाहीये. जास्तीत जास्त पाच फेब्रुवारी मध्ये तुमचा जो काय फॉर्म आहे हा फॉर्म भरून टाकायचा आहे. पाच फेब्रुवारीला तुमचा फॉर्म भरून टाकायचा आहे, आपल्याला जास्त वेळ वाट पाहायची नाही. त्यानंतर याचे प्रवेशपत्र ऑनलाईन प्राप्त करून देण्याचा कालावधी म्हणजे तुमचे जे हॉल तिकीट आहेत याचा सुद्धा दिनांक दिलेला आहे, त्यामुळे घाळ बसू नका. लक्षात घ्या, त्यांनी एकदम क्विकली ऍक्शन घेतलेली आहे. तर लक्षात घ्या, परीक्षेचे तुमचा अंतिम आठ फेब्रुवारी झाल्यानंतर तुमचं जे हॉल तिकीट आहे ते तुम्हाला पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून मिळणार आहे. कळालं, त्यांनी क्लिअर क्लिअर सांगितलंय की याचं जे प्रवेशपत्र आहे ते ऑनलाईन प्राप्त करून घेण्याचा कालावधी दिलाय पंधरा फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून पुढपर्यंत तुम्हाला ती जी परीक्षा जे चालणार आहे आणि त्याचा दिनांक सुद्धा दिलेला आहे. त्याचा जो दिनांक दिलेला आहे तो बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस पर्यंत ही परीक्षा विविध टप्प्यात, कारण ऑनलाईन पद्धतीने चालणार आहे, एक दोन किंवा तीन शिफ्ट मध्ये ही परीक्षा चालते. लक्षात घ्या, याच्या आधी जर तुम्ही ऑनलाईन परीक्षा दिलेल्या असतील तर ऑनलाईन परीक्षा एक सकाळचं सत्र, दुपारचं सत्र आणि एक संध्याकाळचं सत्र, दोन किंवा तीन शिफ्ट मध्ये ह्या परीक्षा होत असतात. त्यामुळे लक्षात घ्या, हे जे परीक्षा चालणार आहेत ते बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते लक्षात घ्या तीन मार्च दोन हजार तेवीस पर्यंत या एक्झामचा काय दिलाय तुम्हाला कालावधी दिलेला आहे. त्यासाठी त्याचे जे हॉल तिकीट येणार आहेत ते पंधरा फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारी पासून त्याचे हॉल तिकीट एका एकाला चालू होतील. त्यानंतर त्याचा अंतिम दिनांक मी तुम्हाला सांगितला, फॉर्म भरायचा आठ फेब्रुवारी आहे, पण तुम्ही तो फॉर्म पाच फेब्रुवारी पर्यंत तुम्ही तो भरू शकता. कळालं? लक्षात घ्या. त्यानंतर लक्षात घ्या, हा आता याच्या जे जागा आहेत, बरेच जणांच्या कमेंट येतात सर जागा काय जागा काय, तर याच्या जागेबाबत बाबत आपल्याला अद्याप काय सांगितलं सांगितलं नाही, पण त्यांनी एक सांगितलंय उपलब्ध पदसंख्या राज्यातील शिक्षक सेवकांच्या शिक्षकांच्या रिक्त पदाची माहिती विषय प्रवर्ग माध्यम व बिंदू नामवलीनुसार जे आहे ते पवित्र नावाचं जे पोर्टल आहे ना, या पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. ज्या काही जागा आहेत, जागा अजून त्यांनी टाकलेल्या नाहीयेत, पण ज्या काही जागा येणार आहेत, ह्या तुमच्या ज्या जागा येणार आहेत त्या कुठे येणार आहेत, तर पवित्र जे पोर्टल आहे या पवित्र पोर्टलवर ह्या जागा येणार आहेत. मग त्या जागेमध्ये जे काय आहे सेवकांच्या शिक्षकांच्या रिक्त पदाची माहिती दिली जाणार आहे, त्याचा विषय असेल, प्रवर्ग असेल, माध्यम असेल, जी काय बिंदू बिंदू नामावली आहे ती तुम्हाला त्याच्यावर मिळणार आहे. पण ते अजून जागा उपलब्ध झालेल्या नाहीत, पण खूप साऱ्या चांगल्या जागा आहेत, लक्षात घ्या. मागे अशी चर्चा चालू होती तीस एक हजार जागांची, त्यामुळे चांगल्या जागा येतील, कळालं? म्हणजे आता घाळ राहू नका, ज्यांचं ज्यांचं झाले, ज्यांना ज्यांना चान्स आहे त्यांनी तर आतापासून सुरुवात करा अभ्यासाला. मी तर म्हणतो सुरुवात करा, कमी कालावधी आहे आणि कमी कालावधीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जास्तीत जास्त मार्क पाडायचे आहेत, त्या दृष्टीने जागा सुद्धा चांगल्या येणार आहेत, हे इथं गोष्ट लक्षात घ्या, कळालं? मग याच्या ज्या जागांची उपलब्ध आहे ही तुम्हाला पवित्र पोर्टल जे आहे त्या पवित्र पोर्टलवर ह्या या जागांची माहिती तुम्हाला मिळणार आहे, लक्षात घ्या. सध्या जागांची माहिती दिलेली नाही. मग लक्षात घ्या, महत्वाचं काय असतं ते परीक्षेचं माध्यम व अभ्यासक्रम. या परीक्षेचं माध्यम काय असणार आहे इथं सगळ्यांनी लक्ष द्या. बघा, बऱ्याच वेळा आपण काय करतो, ज्यांनी जे नोटीस दिलेलं आहे त्या नोटिफिकेशन आपण व्यवस्थित करत नाही, घाई गडबडीत आपण फॉर्म भरतो आणि नंतर मग खूप सारा चांगला चान्स आहे, खूप सारा अभ्यास झालाय, पण जर एखादी सिली मिस्टेक झाली तर आपलं लक्ष त्याच्यावर जातं आणि आलेली जी संधी आहे आपली ती आपल्याकडे हातातून जात असते. म्हणून इथं लक्षात घ्या, हे परीक्षेच्या माध्यमाबाबत थोडंसं इथं समजून घ्या. त्यांनी क्लिअर काय सांगितलं बघा, परीक्षेचं माध्यम, परीक्षेचं माध्यम एक तर मराठी, इंग्रजी, उर्दू असेल. तुम्ही तीन लँग्वेजमध्ये, तीन भाषांमध्ये परीक्षेचं माध्यम असेल, एक असेल मराठी, एक असेल इंग्रजी, एक असेल उर्दू. पण लक्षात घ्या, त्यांनी पुढे काय म्हणलंय, भाषिक क्षमता मराठी व भाषिक क्षमता इंग्रजी यावरील प्रश्न वगळता इतर सर्व प्रश्न द्विभाषिक असतील. म्हणजे तुमचा भाषिक क्षमता मराठी आहे हा मराठीतच असणार आहे, कळालं? तुमचा भाषिक क्षमता आहे हा मराठीतच असणार आहे आणि तुमचा भाषिक क्षमता इंग्रजी आहे हा इंग्रजीमध्येच असणार आहे. तुम्ही कोणतीही लँग्वेज जरी निवडली तरी इथं लक्षात घ्या, भाषिक क्षमता मराठी व भाषिक क्षमता इंग्रजी यावरील प्रश्न वगळता इतर सर्व प्रश्न द्विभाषिक असतील. म्हणजे लक्षात घ्या की हे जे आहे तर भाषिक क्षमता मराठी हा मराठीतच होणार आहे आणि भाषिक क्षमता इंग्रजी हा पेपर कसा होणार आहे रे तुमचा, इंग्रजीमध्येच हा पेपर तुमचा असणार आहे, इथं लक्षात घ्या. पुढे महत्वाचं I am P अतिशय महत्वाचं त्यांनी काय सांगितलंय बघा, त्यामुळे परीक्षार्थींनी त्यामुळे परीक्षार्थींनी मराठी इंग्रजी अथवा इंग्रजी उर्दू, मरा इंग्रजी मराठी, एक तर तुम्ही इंग्रजी मराठी निवडू शकता अथवा किंवा तुम्ही इंग्रजी उर्दू यापैकी एक माध्यम ऑनलाईन अर्ज भरतेवेळी निवडणं निवडणे आवश्यक आहे. कारण द्विभाषिक म्हणले ना, मग द्विभाषिक म्हणले, मग द्विभाषिक म्हणजे काय, एक तर तुम्ही इंग्रजी मराठी, एक तर तुम्ही काय निवडू शकता इंग्रजी मराठी, अथवा तुम्ही काय निवडू शकता रे इंग्रजी आणि उर्दू, इंग्रजी मराठी अथवा इंग्रजी उर्दू यापैकी एक माध्यम ऑनलाईन अर्ज भरतेवेळी निवडणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन माध्यमच्याच वेळेस तुम्हाला एक्झाम इंग्रजीमधून इंग्रजी मराठीमधून द्यायची का तुम्हाला तुमची एक्झाम इंग्रजी उर्दू मधून द्यायची, हे तुम्हाला फॉर्म भरतानाच निवडायचं आहे. पण याच्याबाबत एक क्लॉज दिलाय, तो क्लॉज काय सांगतो की भाषिक क्षमता जो पेपर आहे हा पेपर मराठीतच असणार आहे आणि भाषिक क्षमता इंग्रजी हा पेपर इंग्रजीतच असणार आहे. कळालं? पण आणि त्या दृष्टीने महत्वाचं काय आहे, तुम्हाला जे तुम्हाला जे आहे ते निवडायचं आहे लँग्वेज कोणती, इंग्रजी मराठी अथवा इंग्रजी उर्दू, ही यापैकी अथवा म्हणले, अथवा म्हणजे किंवा दोघांपैकी एक तुम्ही निवडू शकता. कळालं? लक्षात घ्या. त्यानंतर महत्वाचं काय, ही परीक्षा किती गुणांची आहे, जी काय परीक्षा आपल्याला द्यायची, ह्या परीक्षेचा गुण जर बघितलं तर दोनशे गुणांची ही परीक्षा राहणार आहे. परीक्षेसाठी पुढील प्रकारे दोन घटकांमध्ये याचं याचं जे आहे पाठ केले, दोन पार्ट केले त्याचं, एक आहे अभियोग्यता आणि दुसरा आहे बुद्धिमत्ता. एक आहे अभि अभियोग्यता आणि दुसरं काय आहे रे बुद्धिमत्ता. अभियोग्यतामध्ये बरेच गोष्टी ह्या गणिताशी पण निगडीत आहेत, लक्षात घ्या. आणि मग अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता याचं डिटेल्स पुढे त्यांनी दिलेलं आहे. या अभियोग्यतेचं जर प्रमाण बघितलं तर साठ टक्के प्रमाण आहे. या अभियोग्यतेचं प्रमाण किती आहे, साठ टक्के प्रमाण आहे. आणि याला एकूण गुण आहेत एकशे वीस. एकूण गुण किती आहेत एकशे वीस आणि एकूण प्रश्न किती आहेत रे एकशे वीसच. एकूण गुण एकशे वीस, एकूण प्रश्न एकशे वीस, म्हणजे एका मार्काला एक प्रश्न आहे. म्हणजे एका मार्काला किती प्रश्न आहे रे इथे, एक प्रश्न कसा आहे रे इथे एका मार्काला देण्यात आलेला आहे. त्यानंतर सेम बुद्धिमत्तेच्या बाबत जर बघितलं तर याला वेटेज किती आहे रे चाळीस टक्के एवढं वेटेज आहे. वेटेज किती आहे याला चाळीस टक्के एवढं वेटेज आहे. आणि याचे गुण जर बघितले तर याचे गुण सुद्धा किती आहेत रे ऐंशी गुण आहेत. आणि एकूण प्रश्न किती येणार आहेत रे ऐंशी. म्हणजे याचा वेटेज नुसार जर विचार केला तर लक्षात घ्या जास्त वेटेज कशाला आहे रे अभियोग्यतेला आहे. जास्त वेटेज कशाला आहे अभियोग्यतेला आहे. आणि त्याच्या खालोखाल वेटेज जर बघितलं तर ते कशाला आहे रे बुद्धिमत्ता या घटकाला काय आहे रे वेटेज आहे, लक्षात घ्या. त्यानंतर मग एकूण शंभर टक्के प्रमाण दिले, एकूण गुण दोनशे गुण, एकूण प्रश्न किती रे दोनशे. म्हणजे इथं क्लिअर झाले की एक प्रश्न किती मार्काला येणार आहे रे तुम्हाला, एका मार्काला किती प्रश्न राहणार आहे तुमचा, एक प्रश्न हा एका मार्काला राहणार आहे, लक्षात घ्या. पण सर्वात महत्वाचं याच्यावर वरती काय आहे की तुम्हाला कोणत्या भाषेत पेपर द्यायचा आहे हे ऑनलाईन पद्धतीनेच निवडायचं आहे, पेपरला गेल्यावर नाही, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने निवडायचं आहे. द्विभाषिक म्हणलंय त्यामुळे तुम्ही एकतर इंग्रजी मराठी निवडा किंवा तुम्ही इंग्रजी उर्दू निवडा, पण तुमचे जे दोन पेपर आहेत त्याचं माध्यम भाषिक क्षमता मराठीतच होणार आहे आणि भाषिक क्षमता इंग्रजी याच्या याचे जे प्रश्न आहेत ते इंग्रजी आणि मराठीमध्येच असणार आहे, लक्षात घ्या. पुढे जर आपण गेलो तर लक्षात घ्या हा, मग यांनी डिटेल्स मध्ये दिलंय की बाबा अभियोग्यता या घटकातील गणितीय अभियोग्यता या घटकामध्ये काय येणार की ज्याचं वेटेज कितीचं आहे रे साठ टक्क्याचं, म्हणजे एकशे वीस मार्काचं वेटेज आहे, एकशे वीस प्रश्न असणार आहेत. मग एकशे वीस प्रश्नामध्ये त्यांनी काय काय सांगितलं बघा, गणितीय क्षमता असेल, वेग आणि अचूकता असेल, भाषिक क्षमता इंग्रजी असेल किंवा भाषिक क्षमता मराठी असेल. आपण बघितलं भाषिक क्षमता इंग्रजी किंवा भाषिक क्षमता मराठी, मला वाटतं थोडेसे पॅराग्राफ टाईप असणार आहे, पॅराग्राफ असणार आहेत. हा, तर भाषिक क्षमता इंग्रजी आणि भाषिक क्षमता मराठी जे असणार आहे ते इंग्रजी आणि मराठीमध्येच होणार आहे. त्यानंतर अवकाशीय क्षमता असेल, कला आवड असेल, समायोजन, व्यक्तिमत्व इत्यादी उपघटक साधारणपणे राहतील. आता लक्षात घ्या, एक्झामला अभ्यास करताना कमी कालावधीमध्ये ज्यावेळेस आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास करायचा असतो त्यावेळेस त्यांनी जे घटक दिलेत त्या घटकांवर पहिला फोकस करायचा असतो. नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपल्याला अभ्यास करायचा असतो त्यावेळेस आता कमी कालावधी आहे, एका महिन्याचा पिरियड आहे किंवा पंचवीस दिवसाचा पिरियड आहे, ह्या पंचवीस दिवसाच्या पिरियडमध्ये तुम्ही काय करणं गरजेचं आहे, त्यांनी जे घटक म्हणले ते आधी करून घ्या. काल जास्त पुस्तकं वाचत बसू नका, त्यांनी ज्या घटकांना घटकांबद्दल विचारले त्या घटकांवर तुम्ही काय करा, आधी फोकस करा, लक्षात घ्या. त्यानंतर सर्वात महत्वाचं की ज्याचं वेटेज आहे चाळीस टक्के, ज्याचे प्रश्न किती आहेत ऐंशी आणि मार्क किती आहेत ऐंशी, असा विषय म्हणजे कोणता रे, बुद्धिमत्ता विषय. आता लक्षात घ्या, बुद्धिमत्ता विषयाच्या बाबत जर बोललं तर बरेच बरेच जे टेटची एक्झाम देणारे विद्यार्थी आहेत हे स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्राशी निगडीत आहेत, त्यामुळे त्यांचं बुद्धिमत्ता हा विषय बऱ्यापैकी चांगला झालेला असतो. कळालं, लक्षात घ्या, ह्या विद्यार्थ्यांचा बुद्धिमत्ता हा विषय बऱ्यापैकी चांगला झालेला असतो, कारण का ऑलरेडीच यांना सिलेबसला हा विषय आहे, लक्षात घ्या. मग त्यामध्ये बघा, बुद्धिमत्ता या घटकांतर्गत तुम्हाला काय काय येणार आहे, आकलन असेल, वर्गीकरण असेल, समसंबंध असेल, क्रमश्रेणी असेल, तर्क अनुमान असेल, सिलोलिझम ज्याला काय म्हणतात तर्क अनुमान, सिलोलिझम, कळालं, ह्या सिलोलिझम वर असेल. त्यानंतर कुठे प्रश्न असतील, सांकेतिक भाषा, कोडिंग डिकोडिंग असेल, याच्यावर प्रश्न आहेत, लयबद्ध मान्य असेल इत्यादी उपघटक सर्वसाधारणपणे राहतील. मग हे हे घटक असणार आहेत ते काय रे सर्वसाधारणपणे राहतील. किंवा तुम्ही प्रिव्हियस इयरचं जर क्वेश्चन पेपरचं जर अनालिसिस केलं तर लक्षात घ्या, आता कमी कालावधीमध्ये अभ्यास करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रिव्हियस इयरला कोणते प्रश्न विचारलेत त्या टॉपिकवर तुम्ही जास्तीत जास्त फोकस करणं गरजेचं आहे. नव्याने नवीन गोष्टी काही करत बसू नका, लक्षात घ्या. त्यानंतर सदर परीक्षा ही विषय ज्ञानावर होणार नाही, त्यामुळे या परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट स्तर मर्यादा असणार नाही. म्हणजे दहावी म्हणजे आपण नाही का म्हणतो की मराठी असेल पदवीपर्यंत, इंग्रजी असेल दहावी पर्यंत, असं काही नाहीये. त्यांनी सरळ सरळ म्हणलंय सदर परीक्षा ही विषय ज्ञानावर होणार नाही, त्यामुळे या परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट स्तर मर्यादा राहणार नाही. अशी मर्यादा दिली नाही, पदवीचाच विचारणार का, दहावीचाच विचारणार का, बारावीचाच विचारणार का, अशी कुठलीही मर्यादा इथं दिलेली नाही, ते काही विचारू शकतात. या परीक्षेचा कालावधी, परीक्षासाठी दोन तासांचा एकशे वीस मिनिटाचा कालावधी राहील. बघा दोनशे प्रश्न आहेत, बघा चॅलेंजिंग काय आहे, दोनशे प्रश्न, दोनशे मार्क, पेपर किती तासाचा आहे, दोन तासाचा पेपर आहे, एकशे वीस मिनिटाचा पेपर आहे. या एकशे वीस मिनिटांमध्ये सर्वात महत्वाचं काय आहे की जे चाळीस मार्काला आहे ते गणित बुद्धिमत्ता आहे. चाळीस मार्काला बुद्धिमत्ता आहे, सॉरी गणित नाहीये, चाळीस मार्काला काय आहे, बुद्धिमत्ता आहे. मग लक्षात घ्या, वेळेचं पण तुम्हाला नियोजन करायचंय. चाळीस प्रश्न म्हणजे चाळीस मिनिटं आहेत, कळलं? बुद्धिमत्ता आहे, कॅल्क्युलेशन जास्त असणार आहेत त्यामुळे, आणि बराच पार्ट हा अभियोग्यतामध्ये गणिताचा बराच पार्ट येतो. म्हणजे तुम्हाला ही परीक्षा देताना आता तुम्हाला वेळेचं नियोजन सुद्धा करायचं आहे, कळलं? वेळेचं नियोजन सुद्धा याच्यामध्ये काय रे महत्वाचं हे आहे, कारण का दोन तासाचा पेपर आहे. दोन तासाचा पेपर असला तरी लक्षात घ्या प्रश्न दोनशे आहेत, मात्र प्रश्न किती आहेत, दोनशे आहेत, तेवढंच चॅलेंजिंग आहे, लक्षात घ्या. त्यानंतर जर आपण पुढे जर आपण थोडंसं गेलो तर लक्षात घ्या उमेदवाराची पात्रता, ह्या पात्रता आहे तर तुम्ही बघून घ्या. भारतीय नागरिकत्व असावा, वयोमर्यादेबाबत शासनाने वेळोवेळी शासन निर्णयाद्वारे विविध करेल अशी वयोमर्यादा शिक्षक सेवकांना किंवा शिक्षकांना लागू राहील, कळालं? लक्षात घ्या. त्यानंतर शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेबद्दल त्यांनी एक शुद्धीपत्रक दिलेलं आहे. पुढे त्यांनी काय म्हणले बघा, प्रस्तुत जाहिरातीत अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विविध केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक व व्यावसायिक अनुषंगाने अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही अपियर वगैरे चालणार नाहीये, अपियर असं काही चालणार नाहीये. तो जेव्हा आठ फेब्रुवारी पर्यंत तुमचं काय आहे, तुमच्याकडे जे काय सर्टिफिकेट लागणार आहे ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं काय रे गरजेचं आहे. इथं अपियर चालणार नाहीये, जे काही सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडे इथं असणं काय रे अत्यंत गरजेचं आहे. पुढे त्यांनी दिले की शालेय शिक्षण क्रीडा विभाग जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाबद्दल त्यांनी बोलले. उमेदवारास प्रत्येक वेळी नव्याने येणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होणे अनिवार्य राहील. म्हणजे दरवेळेस जे काय असणार आहे त्यासाठी तुम्ही अनिवार्य राहणार आहात. उमेदवारास त्यापूर्वीच्या चाचणीतील गुण नवीन चाचणीचा अंतिम निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी विचारात घेतला जाणार नाही. जर भविष्यात जर तुमची परीक्षा परत झाली तर हे जे मार्क आहेत ते विचारात घेतले जाणार नाही, लक्षात घ्या. इथं त्यांनी ते क्लिअर केलेलं आहे, तुम्ही पण थोडंसं पाहून घ्या. पुढे जर आपण बघितलं तर याची निवड प्रक्रिया सर्वात महत्वाचं काय आहे तर याच्या बाबतीतलं असणारं महत्वाचं निवड प्रक्रिया, कुणाची निवड केली जाणार आहे हे यातलं महत्वाचं आहे. सर्वात महत्वाचं काय आहे तर निवड प्रक्रिया, कोणाची निवड यासाठी केली जाणार आहे. तर निवड प्रक्रियेच्या बाबत जर बघितलं तर परीक्षेत मिळालेले सर्व गुण सर्व प्रकारच्या शाळांमधील, बघा त्यांनी काय काय दिलंय, निवड प्रक्रियेमध्ये कोणाकोणाचा समावेश असतो हे इथं पाहून घ्या. निवड प्रक्रियेमध्ये त्यांनी काय म्हणलंय, परीक्षेत मिळालेले सर्व गुण सर्व प्रकारच्या शाळांमधील, मग त्या शाळा कोणत्या कोणत्या आहेत तर त्या लक्षात घ्या. प्राथमिक असेल, उच्च प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल, अध्यापक विद्यालय असतील किंवा रात्र शाळा असतील. बघा त्यांनी काय काय मेन्शन केलंय. महत्वाचं काय आहे, प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय, रात्र शाळा पद भरतीसाठी काय रे ग्राह्य धरण्यात येतील. म्हणजे त्यांनी निवड प्रक्रियेमध्ये क्लिअर क्लिअर सांगितले हे जे लोक आहेत हेच काय रे त्यासाठी काय धरले जातील, ग्राह्य धरले जातील, असं क्लिअर क्लिअर त्यांनी मेन्शन केलेलं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बाकी मग जो शासन निर्णय आहे तो तुमच्या समोर आहेच.
त्यानंतर महत्वाचं काय आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत पूर्ण झालेल्या. सर्वात महत्वाचं ही जी एक्झाम घेणार आहे तर कोण घेणार आहे, आयबीपीएस घेणार आहे. कोण घेणार आहे, आयबीपीएस ही एक्झाम घेणार आहे. त्यामुळं तशाच प्रकारची तुम्हाला तयारी करावी लागणार आहे, लक्षात घ्या. आयबीपीएस परीक्षा घेणार आहे, पण जास्त काही भाऊ नाही नका करू. आयबीपीएस जरी परीक्षा घेणार असेल तर प्रश्न काही जास्त हे नसतात, कारण का तुम्हाला सिलेबसलाच गणित बुद्धिमत्ता हा विषय असल्यामुळे गणित बुद्धिमत्तेमध्ये टॉपिक काय बदलत नाही, टॉपिक तेच राहतात. गणिताची लेंथ कमी किंवा जास्त होते, गणित काही अवघड असतात किंवा काही गणित सोपी असू शकतात, लक्षात घ्या. त्यामुळे हे जे ऑनलाईन अर्ज करण्याची जी पद्धत आहे, मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं I B P S online dot I B P S dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा अर्ज काय रे, तुम्ही तुमचा अर्ज याच्यामध्ये भरू शकता, लक्षात घ्या. पुढे जर आपण बघितलं तर परीक्षेचं शुल्क आहे, खुल्या खुल्या वर्गातील उमेदवारांना अराखीव उमेदवारांना किती शुल्क आहे रे, नऊशे पन्नास रुपये काय रे शुल्क आहे. तुम्हाला किती रुपये शुल्क असणार आहे, नऊशे पन्नास रुपये शुल्क असणार आहे. मागासवर्गीय असतील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे जे ईडब्ल्यू एस मध्ये येतात, त्यानंतर अनाथ असतील, दिव्यांग असतील उमेदवार, यांना मात्र किती रुपये आहे रे, आठशे पन्नास रुपये आहे. शुल्क परीक्षा शुल्क न परतावा आहे, परीक्षा शुल्क न ना परतावा सुद्धा आहे तुम्हाला. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. म्हणजे जर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने जर फॉर्म भरत असाल की त्याच्यावर जे काही टॅक्सेस लागतात ते सुद्धा काय रे देय कर अतिरिक्त असतील. विविध मुदतीत परीक्षा शुल्काचा भरणा करू न शकलेल्या उमेदवाराला संबंधित परीक्षेसाठी विचार केला जाणार नाही. म्हणजे तुम्हाला सांगितले, मागच सांगितलं होतं की आठ फेब्रुवारी ही शेवटची तारीख आहे. आठ फेब्रुवारीच्या रात्री बाराच्या नंतर तुम्ही जर फी पेड नाही केली तर तुमचा जो फॉर्म आहे तो ऍक्सेप्ट केला जाणार नाही. त्याच्या आतच तुम्हाला काय रे त्याची जी फी आहे ती फी तुम्हाला काय करायची आहे, त्याच्या आत तुम्हाला ती फी पेड करायची आहे, लक्षात घ्या. त्यानंतर सर्वात महत्वाचा पॉइंट आहे तो सात पॉईंट पाच. सर्वात महत्वाचा पॉइंट बघा काय आहे तो सात पॉईंट पाच, जिल्हा परीक्षा केंद्र निवड. आदर्श अर्ज सादर करताना तीन जिल्हा परीक्षा केंद्राची निवड करायची आहे. तुम्हाला जर अर्ज सादर करायचा आहे ना तर तुम्हाला किती जिल्ह्यांची निवड करायची आहे, तीन जिल्हा केंद्रांची निवड करणे काय आहे अनिवार्य आहे. त्यानंतर त्यांनी पुढे काय म्हणले बघा, तीन जिल्हा केंद्रांची निवड करणे तुम्हाला काय आहे अनिवार्य आहे. त्यामध्ये त्यांनी पुढे काय म्हणले बघा, जिल्हा परीक्षा केंद्र बदलाबाबतची विनंती कोणत्याही परिस्थितीत अथवा कोणत्याही कारणास्तव मान्य करण्यात येणार नाही. एकदा तुम्ही तीन जिल्हे निवडले की तुम्हाला मात्र ते आता चेंज करता येणार नाही असं त्यांनी क्लिअर क्लिअर सांगितले. एखादे जिल्हा परीक्षा केंद्र कार्यरत होऊ शकले नाही अथवा एखादा जिल्हा परीक्षा केंद्रावर उमेदवारांना प्रवेश देण्याची क्षमता ओलांडली गेली तर ते जिल्हा केंद्र तर ते जिल्हा परीक्षा केंद्र निवडलेल्या उमेदवाराची बैठक व्यवस्था दुसऱ्या जिल्हा परीक्षा केंद्रावर करण्यात येईल. म्हणजे जर तुम्ही तीन निवडले जाता, तुम्ही तीन निवडले आणि अशा वेळेस तिथं जर तुम्हाला जागा उपलब्ध नसेल मात्र ते मात्र तुम्हाला देणार आहेत, तुम्हाला चेंज करता येणार नाही. ते मात्र तुम्हाला जर तुम्ही तीन जिल्हा केंद्र निवडलेत आणि इथं जर जागा फुल झाल्या असतील तर तुम्हाला काय करे तर तुम्हाला ते चेंज करून देणार आहेत, मात्र तुम्हाला कोणतीही विनंती करता येणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या तीन जिल्हा केंद्राची, कारण खूप साऱ्या जागा येणार आहेत त्यामुळे त्यांनी मेन्शन केले, याच्यावर कळते आपल्याला, कळते, लक्षात घ्या. त्यामुळं या गोष्टी आहेत.
त्यामुळे जिल्हा केंद्र निवडताना काळजी घ्या, तीन जिल्हा केंद्र निवडायचे. तुम्ही एकदा निवडले की तुम्हाला चेंज करता येणार नाही. पण जर तुम्ही ज्या निवडलेले केंद्र आहेत तिथं जर जागांची संख्या जास्त झाली, त्या ठिकाणी जर जागांची संख्या जास्त झाली तर लक्षात घ्या, तर त्यांनी काय म्हणलंय रे, परीक्षा केंद्र निवडलेल्या उमेदवाराची बैठक व्यवस्था दुसऱ्या जिल्हा परीक्षा परीक्षा केंद्रामध्ये काय रे करण्यात येईल, असं त्यांनी इथं मेन्शन केलेलं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर लक्षात घ्या, परीक्षेसाठी प्रविष्ट होणाऱ्या उमेदवारांची प्रवेशपत्रे तुम्हाला ह्या आता महत्वाचं, तुम्ही फॉर्म भरताय कुठे आयबीपीएसच्या ह्याच्यावर, पण तुमची जी प्रवेशपत्र म्हणजे तुमचे जे हॉल तिकीट कुठे उपलब्ध होणार आहेत तर इथं बारकाईने लक्ष द्या. W W W M M S E M S C E Pune dot in बघा त्यांनी मेन्शन केलंय तुमचे जे हॉल तिकीट आहेत वेबसाईट वेगळी आहे, म्हणजे फॉर्म भरायची वेगळी आहे आणि जे तुमचं हॉल तिकीट जे येणार आहे त्याची वेबसाईट वेगळी आहे. त्याची वेबसाईट बघा यांनी मेन्शन केली इथं W W W dot M S C E Pune dot in संकेतस्थळावर विशिष्ट लिंकद्वारे उपलब्ध करून देण्यात येतील. त्याची प्रत परीक्षेपूर्वी डाउनलोड करून घेणे घेणे व परीक्षेच्या वेळी उमेदवारांना सादर करणे आवश्यक आहे. त्याशिवाय परीक्षेस प्रवेश दिला जाणार नाही. ही जी काय ही जी काय आहे प्रिंट तुम्हाला मिळणार आहे, तर लक्षात घ्या ती प्रिंट जे तुमचं हॉल तिकीट आहे तर ते कुठे मिळणार आहे, W W W dot M S C E Pune dot in याच्यावर तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळणार आहे, लक्षात घ्या. हा आता हे लक्षात घ्या, तुम्हाला जर मराठीमध्ये माहिती पाहिजे असेल तर W W W M S C E Pune, जर तुम्ही मराठीमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे हे जरी टाकलं, मराठीमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे हे जरी तुम्ही टाकलं तरी तुम्हाला काय रे ती जे वेबसाईट आहे ती तुम्हाला मिळून जाईल. इंग्लिश आणि मी मराठीतलं एक नाव तुम्हाला इथं सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. सर बीएड द्वितीय वर्ष फॉर्म फॉर्म भरू शकतो का? ठीक आहे, तुमच्या कमेंट टाकत जा, कमेंटवर एक आपण व्हिडिओ तयार करू. तुमच्या कमेंट टाका, कमेंटच्या वर मी व्हिडिओ तयार करतो. तुमच्या ज्या काही शंका असतील तर तुम्ही टाकत राहा, आपण त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ मात्र त्याच्यावर आपण नक्की करणार आहोत, लक्षात घ्या. तुम्ही एक कमेंट टाकत जा, त्याच्यावर आपण नक्की एक व्हिडिओ आपण बनवूयात. त्यानंतर लक्षात घ्या, सर्वात लक्षात घ्या, पुढे जर आपण गेलो, हा आता लक्षात घ्या, ह्या एक्झामचा जर कालावधी जर आपण बघितला तर कालावधी आहे पंचवीस दिवसांचा. यासाठी चांगल्या खूप साऱ्या जागा आहेत आणि कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना कसं ही परीक्षा टॅकल करता येईल त्यासाठी एम The infinity अकॅडमीने ऑनलाईन स्वरूपात तुम्हाला हा जो प्लॅटफॉर्म आपण चालू करून दिला आहे तो कसा दिला आहे रे, ऑनलाईन स्वरूपात आपली फास्ट ट्रॅक नावाची बॅच असणार आहे. लक्षात घ्या, येणाऱ्या एक्झामची तयारी जर तुम्हाला व्यवस्थितरित्या, परफेक्टरित्या आणि कमी कालावधीमध्ये जर तुम्हाला चांगले मार्क पाडायचे असतील तर the infinity अकॅडमीची ऑनलाईन स्वरूपाची फास्ट ट्रॅक जी बॅच आहे ती बॅच सुरू होती आपली एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून बॅच सुरू होते. कळालं? लक्षात घ्या. मात्र ही बॅच जी असणार आहे ऑनलाईन स्वरूपाची असणार आहे, फास्ट ट्रॅक असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, म्हणजे नुसतं रेकॉर्डेड नसणार आहे, तर तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची आपण ही बॅच देणार आहे. आणि सर्वात महत्वाचं या बॅचची फी आहे ती लक्षात घ्या, तुमच्या परीक्षा शुल्क एवढीच आपण याची फीस ठेवलेली आहे. या बॅचची जी फीज आहे ती फक्त किती आहे रे, नऊशे नव्याण्णव रुपये एवढी फीज आहे. आणि या फीज मधून तुमचा दोनशे मार्काचा जो तुमचा जो सिलेबस आहे, अभियोग्यता असेल किंवा बुद्धिमत्ता चाचणी असेल, हा सिलेबस तुमचा पूर्ण करून देण्या पूर्ण करून दिला जाणार आहे. लक्षात घ्या. मग याची फीज जी आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये फीज आहे. ही बॅच आहे, लक्षात घ्या, ही बॅच ऑफलाईन स्वरूपाची ही बॅच नाही, ही बॅच फक्त कशी आहे रे, ऑनलाईन स्वरूपाची ही बॅच आहे. फास्ट ट्रॅक बॅच असं आपण तिला नाव दिलेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या शंका असतात की सर आमची बॅच पूर्ण होणार का, आम्हाला बावीस दिवसाचा कालावधी आहे. तर आपण प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन आणि सगळ्या गोष्टींचा अनालिसिस करून तुम्हाला या एक्झामला जास्तीत जास्त कसे मार्क पाडता येतील या हेतूनच आपण ह्या बॅचचा प्लॅन केलेला आहे. ही बॅच सुरू होणार आहे एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून. ही जी फीज असणार आहे नऊशे नव्याण्णव रुपये. जर तुम्हाला आमच्या या बॅचला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आमचा नंबर आहे seven five zero seven six zero five six double seven किंवा तुम्ही nine three seven zero four two three four seven two या नंबरला तुम्ही कॉल करू शकता आणि तुम्ही आमच्या या बॅचला ऍडमिशन घेऊ शकता. ठीक आहे, काही विद्यार्थ्यांच्या शंका आहेत. चला आता आपण क्लार्क बद्दल बोलत नाही रे, लक्षात घ्या. ठीक आहे, तुमच्या शंका टाकत जा. मी आमच्या टेक्निकल टीमला सांगतो की तुमचे जे आहेत कमेंट घ्या आणि ते सगळे कमेंट तुमच्या टेक्निकल टीम घेईल आणि ह्या कमेंटवर मी मात्र उद्या मात्र मी याच्यावर एक व्हिडिओ करतो. तुमच्या ज्या ज्या काही शंका आहेत त्या कमेंट करत जा, तुमच्या कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये, मी आमच्या टेक्निकल टीमला सांगतो आणि टेक्निकलची टीम आहे ती तुम्हाला ती टेक्निकलची टीम आहे ते सगळ्या गोष्टी मला देतील आणि मग मी त्याच्यावर एक डिटेल्स व्हिडिओ बनवेल, लक्षात घ्या. मग ही बॅच जर जॉईन करायची असेल तर एक फेब्रुवारी पासून तुम्ही बॅच चालू करू शकता. आता वेळ कमी आहे, उद्याचा एक दिवस घ्या, परवापासून तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करा. पण म्हणजे माझी विनंती आहे की आठ फेब्रुवारी पर्यंत वाट पाहू नका.
लक्षात घ्या, पाच फेब्रुवारी पर्यंत भरा. आठ फेब्रुवारीला पेमेंट करायची शेवटची डेट आहे. आठ फेब्रुवारी फॉर्म भरायची डेट नाही, तर तुमचं पेमेंट सबमिट झालं पाहिजे. जर तुमचं पेमेंट सबमिट नाही झालं तर तुमचा फॉर्म हा ग्राह्य धरला जाणार नाही. त्यानंतर तीन जिल्हा केंद्रांची तुम्हाला इथं काय करायची आहे, निवड करायची आहे. तुम्हाला लँग्वेज निवडायची आहे, एक तर इंग्रजी मराठी निवडू शकता तुम्ही किंवा तुम्ही इंग्रजी उर्दू लँग्वेज निवडू शकता. पण जे दोन पेपर आहेत त्यातला एक पेपर हा मराठीमध्येच असणार आहे आणि एक एक आहे ते कशावर असणार आहे, इंग्रजीमध्येच असणार आहे. त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे, त्याच्या डिटेल्स गोष्टी आहेत ते तुम्हाला त्यांनी इथं मेन्शन केलेलं आहे. तर आपली ही बॅच सुरू होती एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून. फीज आहे याची नऊशे नव्याण्णव. या बॅच मधून तुमचा जो काही सिलेबस आहे दोनशे मार्काचा सिलेबस हा तुमचा कव्हर करून घेतला जाणार आहे. आता तुमच्या ज्या काय कमेंट आहे ते कमेंट बॉक्समध्ये टाका, आमच्या टेक्निकल टीम कडून मी त्या घेतो आणि त्याच्यावर मी एक उद्या डिटेल्स असा व्हिडिओ बनवतो. ठीक आहे, थांबूयात, धन्यवाद.